हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर उद्या आहे पोळा. पोळा म्हटलं म्हणजे सगळ्यांचा, लहान मुलांचा किंवा मोठ्यांचा, सगळ्यांना आवडणारा सण आहे. कारण बैल म्हटलं म्हणजे सगळ्यांना आवडतात आणि शेतकऱ्यांचा तर हा खूप मोठा सण आहे. आणि शेतकऱ्यांची जी शान आहे ते बैल आहे आणि त्यांची पूजा, त्यांची जी मिरवणूक राहते ती. आणि दोन प्रकारचे पोळे राहते, एक ताना पोळा आणि एक बैलपोळा. ताना पोळामध्ये जर लहान मुलांचं राहते, लहान मुलं बैल घेऊन जातात, लाकडी म्हणा किंवा मातीची म्हणा. आणि मोठ्या पोळ्यांमध्ये पण मोठे मोठे बैल जे राहते ते सजवल्या जातात. तर बैल म्हटलं म्हणजे बैलांची पूजा तर ती कशा प्रकारे करतात. शेतकरी लोकांचा जो हा सण आहे, शेतकरी लोकांचा जो त्यांची शान आहे बैल, तर ते जे पूजा, त्यांना आमंत्रण कशा प्रकारे दिले जाते. जसं आपल्याला आमंत्रण दिल्या जाते तसं त्यांना आमंत्रण दिल्या जाते वाजत गाजत. त्यांचे जे मालक आहेत, त्यांचे जे धनी आहेत, तर ते तर खेड्यामध्ये तुम्ही बघितलं असेल किंवा शहरामध्ये आपण एवढं बघत नाही. लहानपणी आपण जे ज्यांना माहिती आहे, ज्यांच्याकडे शेती आहे, ज्यांच्याकडे शे बैल आहे, त्यांना सर्वांना माहिती आहे की आमंत्रण कशा प्रकारे दिले जाते. त्यांच्या कानामध्ये आमंत्रण दिले जाते आदल्या दिवशी की तुमचं उद्या उद्या तुम्ही आमच्याकडे जेवायला या. त्या जेवणामध्ये आपल्याला पुरणपोळी, सगळे वरण भात, पुरणपोळी, कोणी त्यांची पूजा केल्या जाते किंवा ताट ठेवलं जाते, कोणी करंजा करते, कोणी लाडू करतात. अशा प्रकारे जेवणासाठी पदार्थ बनवल्या जातात. आणि हे आमंत्रण जे आहे ते त्यांच्या कानामध्ये सांगितल्या जाते आणि दुसऱ्या दिवशी त्यांना सजवल्या जाते, आंघोळ घातल्या जाते आणि मग मिरवणुकीत नेल्या जाते. तिथे पोळा फुटतो आणि नंतर मग प्रत्येकाच्या घरी पूजेच पूजेसाठी त्यांना घरोघरी नेल्या जाते. आणि त्या दिवशी बैलांना सुट्टी असते कामाची. जशी आपल्याला आपल्या इकडे हे राहते, सुट्टीचा दिवस राहते, त्यांना वर्षातून एकदा त्यांच्याकडे काम त्यांच्याकडून काम करून घेतलं जात नाही आणि त्यांना आराम म्हणून दिला जातो. तर bailpola म्हटलं म्हणजे सजवणं आणि छान छान कार्यक्रम केल्या जातात. आणि बैलही खूप महाग असतात, लाखोनी त्यांच्या किमती असतात. आणि आता बैलांचं पण थोडंसं कमी व्हायला लागलं. ते बैलांची जागा ट्रॅक्टर वगैरे यांनी घेतलेली आहे. आणि आजकाल बैलांच्या किमती पण वाढलेल्या आहेत, कारण बैलही थोडेसे कमी व्हायला लागले आहेत. आजकाल शेतकरी पण बैलांच्या किमती जास्त असल्याकारणाने ट्रॅक्टरचा वापर केला जातो. आणि bailpola प्रत्येकाच्या घरी साजरा केला जातो किंवा केला पूजा केल्या जाते. तर कोणी मातीची बैलांची पूजा करतात, तर कोणी कोणाकडे असली बैलांची पूजा केल्या जाते. तर शहरामध्ये आपण मातीच्या बैलांची पूजा केल्या जाते, त्यांच्या शिंगांमध्ये शिंगोळे टाकल्या जाते, पाठीवरती वेण्या तयार केल्या जातात आणि त्यांच्या खायला ज्वारीचा ठोंबरा केला जातो.
आणि पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो, पंचारती केल्या जाते कणकीच्या दिव्यांनी. अशा प्रकारे पोळ्यांची पूजा आपण करतो आणि संध्याकाळी जेव्हा पोळा फुटतो तेव्हा बैलांची पूजा केल्या जाते आणि त्यांच्या मालकांना आपण ओवाळणीसुद्धा टाकतो, टिक्का लावून देतो, त्यांचे पाय धुतो. अशा प्रकारे बैलपोळ्यात बैल बैलाची पूजा केल्या जाते, पोळ्याची पै पूजा केल्या जाते. यालाच पिठोरी अमावस्याही म्हणतात. या हे जे अमावस्या आहे पिठोरी अमावस्या म्हणून सुद्धा मानल्या जाते. तर तुम्ही कशा प्रकारे करतात पूजा ते पण तुम्ही नक्की सांगा. आजची माहिती, आजची आपली पूजा कशा प्रकारे आपण करणार आहोत तर नक्की तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा. कारण प्रत्येकजण आपापल्या घरचे बैलांची पूजा केल्या करतो करतात. कारण तो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.